गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला. फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी स्मिता गवाणकर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. लोकशाहीच्या बळकटीसाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल सध्या देशभर गाजत आहे. खरं तर महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाची महत्त्वाची भूमिका असतेच आणि म्हणूनच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिलेले जे काही आदेश आहेत की या निवडणुका वेळेत पार पाडाव्यात, विश्वासार्ह आणि पारदर्शीपणे पार पाडाव्यात, यासाठी राज्य निवडणूक आयोग आता सज्ज आहे. पण तरीसुद्धा याचं नियोजन कसं असतं, नंतर एकूण तांत्रिक नियोजन कसं केलं जातं, मनुष्यबळ यासाठी काय निर्देश आहेत आणि आचारसंहिता आणि मतदार जागृती याविषयी राज्य निवडणूक आयोग वेगवेगळ्या पातळ्यांवर कार्यरत आहेत. तरीसुद्धा याविषयीची व्यापक माहिती, सखोल माहिती घेण्यासाठी आज आपण इथे आमंत्रित केलेले आहेत राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे सरांना. आपण त्यांचं स्वागत करूया. सर, मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
अत्यंत धावपळीचं आणि व्यस्त वेळापत्रक आहे, तरीसुद्धा आज तुम्ही ही माहिती देण्यासाठी इथे आला आहात. तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सर, आता राज्यभरामध्ये निवडणुकांचा माहोल आहे, तर याचं हे सगळं संपूर्ण नियोजन आता आपण कसं करत आहात?
पंधरा तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका आम्ही घोषित केल्या पंधरा डिसेंबर रोजी आणि या निवडणुका बृहन्मुंबई महानगरपालिकेसोबत या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीसाठी आम्ही सर्व जय्यत तयारी केलेली आहे. यामध्ये सर्व महापालिका आयुक्त, आणि संबंधित पोलीस विभागातील अधिकारी, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस आणि पोलीस आयुक्त या सर्वांच्या बैठका आम्ही घेतलेल्या आहेत आणि या निवडणुकांची आम्ही जय्यत तयारी केलेली आहे.
बरोबर. माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषद पंचायत समित्यांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण झाल्या पाहिजेत. यासाठीचं काय नियोजन आहे?
नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका आता त्याची प्रक्रिया सुरू आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले की ज्यांचं आरक्षण पन्नास टक्केच्या खाली आहे त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या संदर्भात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही नियोजन आमचं सुरू आहे आणि या संदर्भात मतदान यंत्रांची उपलब्धता आणि मनुष्यबळाची उपलब्धता या सर्व गोष्टीचा आम्ही अभ्यास करून नियोजन करतो आहे. आणि यासुद्धा ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आरक्षण हे पन्नास टक्केच्या खाली आहे त्या निवडणुकासुद्धा आम्ही लवकरात लवकर घोषित करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
बरोबर. सर, आता तुम्ही म्हणालात की मनुष्यबळ हा एक विषय आहे. एका पाठोपाठ या निवडणुका होत आहेत. आपल्याला टार्गेट पण आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर हे मनुष्यबळ त्याची जय्यत तयारी किंवा त्याची काय व्यवस्था केलेली आहे सर?
आता एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागणार आहे आणि यामध्ये दोनशे नव्वद निवडणूक निर्णय अधिकारी यांची आम्ही अपॉइंटमेंट केलेली आहे आणि सोबतच आठशे सत्तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची अपॉइंटमेंट केली आहे. याशिवाय एकूण एक लाख शहाण्णव हजार इतका निवडणुकीसाठी अधिकारी कर्मचारी वर्ग यांची सुद्धा नियुक्ती झालेली आहे आणि या संदर्भात इतक्या मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ हे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लागणार आहे. त्याच्यामुळे एकाच वेळी या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिका जर घेतल्या तर त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात ई व्ही एमची संख्या आणि फार मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागणार आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींचा अभ्यास करून मग आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घोषित करणार आहोत.
बरोबर. सर, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे नामनिर्देशन पत्र आहे ते आता आपण ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. यासाठी राज्य निवडणूक आयोगानं संकेतस्थळ सुद्धा तयार केलेलं आहे. पण मग तरीसुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता पारंपरिक पद्धतीने म्हणजे ऑफलाईन पद्धतीने हे पत नामनिर्देशन पत्र आहे ते भरण्याची का आपण सुविधा केलेली आहे, म्हणजे त्याचं कारण काय आहे?
आपलं म्हणणं बरोबर आहे. नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ऑनलाईन नामनिर्देशन पत्र होतं आणि ही ॲक्च्युली संपूर्णतः ऑनलाईन प्रक्रिया नव्हती, ती हायब्रिड होती. म्हणजे यामध्ये आमच्या पोर्टलवर जाऊन नामनिर्देशन पत्र भरायचं, त्याची प्रिंट काढायची आणि त्याच्यानंतर मग सही करून ती निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करायची अशी पद्धत होती. मात्र यामध्ये अनेक राजकीय पक्ष आणि उमेदवार यांनी अशी मागणी केली की यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया ही थोडी किचकट आहे आणि त्यामध्ये बराच वेळ जातो आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभासाठी ऑफलाईन नामनिर्देशन ची प्रक्रिया आहे त्याप्रमाणे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पण निवडणुकामध्ये ऑफलाईन प्रक्रिया राबवावी असे राजकीय पक्ष आणि उमेदवार यांची मागणी होती आणि त्याच्यानुसार आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशनची प्रक्रिया ही संपूर्णतः ऑफलाईन आम्ही ठेवलेली आहे.
बरोबर, म्हणजे ही एक सुविधा तुम्ही खास दिलेली आहे. सर, आता निवडणुका आलेल्या आहेत आणि राखीव जागेंसाठी निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत त्यांना जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे का?
जे प्रभाग आरक्षित आहे यामध्ये मग ते अनुसूचित जातीसाठी आरक्षित असतील किंवा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित असतील किंवा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित असतील, यामध्ये जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे दोन्ही त्यामध्ये आवश्यक आहेत. यामध्ये अशा प्रकारे तरतूद करण्यात आली आहे की जात प्रमाणपत्र सादर केलं मात्र जात वैधता प्रमाणपत्र जर त्यामध्ये नामनिर्देशन पत्रासोबत जर सादर जर झालं नाही तर त्या संदर्भात जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेल्या अर्जाची प्रत किंवा जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केल्याचा दुसरा कुठलाही पुरावा असेल असं सादर केलं तरी पण नामनिर्देशन पत्रासोबत ते स्वीकारल्या जाईल अशा प्रकारची तरतूद केलेली आहे. मात्र यामध्ये एखाद्या उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र नामनिर्देशन पत्रासोबत सादर जर केलं नाही आणि तो जर निवडून आला तर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र त्याला सादर करावं लागेल आणि सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र त्यांनी सादर केलं नाही तर तो उमेदवार हा अपात्र ठरणार आहे.
सर, आता नगर परिषदांबरोबर महानगरपालिकेच्या निवडणुका देखील बहुसदस्यीय पद्धतीनुसार होत आहे. मग एका मतदाराने किती मतं द्यायची आहेत?
नगर परिषद नगरपंचायतीसाठी आणि विशेष करून नगर परिषदेसाठी एक अध्यक्ष आणि दोन उमेदवार अशी तरतूद आहे आणि नगरपंचायतीसाठी एक अध्यक्ष आणि एक उमेदवार अशी तरतूद आहे. मात्र महानगरपालिकेच्या संदर्भात बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी एका प्रभागामध्ये फक्त एक उमेदवार निवडून द्यायचा आहे. त्याच्यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी मतदारांना फक्त एकच मत, एका प्रभागासाठी फक्त एकच मत द्यावं लागेल. मात्र इतर अठ्ठावीस महानगरपालिका आहेत, या अठ्ठावीस महानगरपालिकामध्ये एका प्रभागामध्ये साधारणतः चार उमेदवार निवडून द्यायचे आहे, म्हणजे चार सदस्य निवडून द्यायचे आहे. मात्र काही प्रभागामध्ये तीन सदस्य असतील आणि काही प्रभागामध्ये पाच सदस्य असतील, मात्र असे प्रभाग कमी असतील.
त्याच्यामुळे साधारणतः एका मतदाराला साधारणतः चार मते द्यावं लागतील. मात्र काही प्रभागामध्ये मतदारांना तीन मतं द्यावं लागतील आणि काही प्रभागामध्ये मतदारांना पाच मतं द्यावं लागतील.
अच्छा सर, महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आता किती मतदान कक्ष आपण उभारणार आहात?
महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकूण एकोणचाळीस हजार मतदान केंद्र आम्ही सेटअप केलेले आहेत. महानगरपालिका अठ्ठावीस महानगरपालिकेसाठी एकूण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असतात. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये दोन पार्ट असतात, एक तर कंट्रोल युनिट असतो आणि बॅलेट युनिट असतो. कंट्रोल युनिट हा मतदान केंद्राध्यक्ष जो असतो त्याच्याकडे कंट्रोल युनिट असते. मात्र मतदार ज्यावेळेस मतदान कक्षामध्ये जातो त्यावेळेस त्याला बॅलेट युनिटवर त्याला प्रेस करावं लागतं. अठ्ठावीस महानगरपालिकेसाठी साधारणतः त्रेचाळीस हजारच्या जवळपास कंट्रोल युनिट आम्ही ठेवलेले आहेत आणि साधारणतः सत्याऐंशी हजार ते अठ्ठ्याऐंशी हजार बॅलेट युनिट त्यासाठी ठेवलेले आहेत. मात्र बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी साधारणतः अकरा हजारच्या जवळपास कंट्रोल युनिट आहेत आणि साधारणतः बावीस हजारच्या जवळपास बॅलेट युनिट आहेत. आणि त्याच्यामुळे या महानगरपालिका निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात चुरस आहे, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात उमेदवार यामध्ये भाग घेण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे जो बॅलेट युनिट जो भाग असतो तो बॅलेट युनिट मोठ्या प्रमाणात आम्हाला लागणार आहे. मात्र मतदान केंद्रावर कंट्रोल युनिट एकच राहणार आहे, मात्र उमेदवारांच्या संख्येप्रमाणे बॅलेट युनिट हे एकापेक्षा जास्त असतील.
बरोबर. आता या निमित्तानं अनेक तक्रारी येत असतात सर, महानगरपालिकेच्या क्षेत्रातील दुबार मतदारांच्या अनेक तक्रारी येत आहेत, तर राज्य निवडणूक आयोगाने याची दखल घेतली आहे का? कशा पद्धतीने घेतली आहे?
राज्य निवडणूक आयोग मतदार यादी हा स्वतःची मतदार यादी नसते. राज्य निवडणूक आयोग एक दिनांक अधिसूचित करतो आणि त्या दिनांकाला अस्तित्व असलेली जी विधानसभेची मतदार यादी असते ती भारत निवडणूक आयोगाकडून ही विधानसभेची मतदार यादी राज्य निवडणूक आयोग घेतो. त्यानंतर ही विधानसभेची जी मतदार यादी आहे ही राज्य निवडणूक आयोग त्यांच्या अधिकाऱ्यांमार्फत ही प्रभागनिहाय विभाजित करतो आणि प्रभागनिहाय विभाजित केल्यानंतर ती मतदान केंद्रनिहाय विभाजित करतो.
बर.
यामध्ये प्रभागनिहाय मतदार यादी आहे, ती प्रभागनिहाय मतदार यादी ऑलरेडी पंधरा डिसेंबरला ही घोषित करण्यात आलेली आहे. यामध्ये साधारणतः एक अशा प्रकारची ओरड होती की मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट मतदार या मतदार यादीमध्ये आहे आणि त्याच्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे असलेले जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर टूल विकसित करून यामध्ये जे संभाव्य दुबार मतदार हे त्यांनी आम्ही आयडेंटिफाय केले आणि ही संभाव्य दुबार मतदारांची यादी आम्ही प्रत्येक महापालिका आयुक्तांकडे दिली.
हो,
त्यामध्ये आम्ही असं म्हटलं की हे जे संभाव्य दुबार हे ॲक्च्युअल दुबार नाही आहेत पण हे असू शकतात, संभाव्य म्हणजे असू शकतात आणि त्याच्यामुळे यामध्ये फिजिकली व्हेरिफिकेशन या सर्व दुबार मतदारांचं फिजिकल व्हेरिफिकेशन तिथे बी एल ओ मार्फत करावं.
असू शकतो.
मात्र अशा प्रकारे जे दुबार मतदार आहे, काही काही महापालिकांमध्ये फार मोठ्या संख्येत होते. उदाहरणार्थ सुरुवातीला बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अकरा लाखाच्या जवळपास हे संभाव्य दुबार मतदार होते. त्याच्यामुळे काही महापालिकांनी त्यांच्यामार्फत टूल विकसित केलं, सॉफ्टवेअर टूल विकसित केलं आणि त्यांच्या माध्यमाने त्यांनी ॲक्च्युअल दुबार किती आहेत ते त्यांनी शोधून काढलं. उदाहरणार्थ बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये साधारणतः अकरा लाख संभाव्य दुबार होते. मात्र ॲक्च्युली त्यांनी ज्यावेळेस फिजिकल व्हेरिफिकेशन केलं आणि ज्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडचं सॉफ्टवेअर टूल वापरलं त्यावेळेस त्यांच्याकडचं जे ॲक्च्युअल दुबार आहे ते फक्त सत्याऐंशी हजार ते अठ्ठ्याऐंशी हजार आढळून आले. थोडे बहुत फरकाने इतर पण महापालिकेमध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता जे ॲक्च्युली उरले, ॲक्च्युअल दुबार जे उरले त्यांच्यासाठी पद्धत अशी आहे की त्या दुबार मतदारांनी ॲक्च्युली आमच्याकडे एक फॉर्म आहे, आम्ही ते फॉर्म विकसित केला आणि त्या फॉर्ममध्ये त्यांनी लिहून द्यायचं की कुठल्या मतदान केंद्रावर त्या त्यांना मतदान करायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव इतर मतदान केंद्रावर जर असेल तर त्या आमची जी मतदार यादी आहे त्यामध्ये तशी नोंद होईल की कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदार मतदान करेल आणि कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो करणार नाही.
करायचं.
आणि त्याच्यामुळे ज्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार आहे फक्त त्याच मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येईल आणि इतर मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येणार नाही. हा भाग एक. मात्र काही दुबार मतदारांनी ॲक्च्युली अशा प्रकारचा रिस्पॉन्स जर दिला नाही, अशा प्रकारचा प्रतिसाद जर दिला नाही तर त्याच्यामध्ये जर तो मतदार एखाद्या मतदान केंद्रावर झाला गेला तर त्याला एक हमीपत्र भरून द्यावं लागेल. ही हमीपत्र अशा प्रकारे राहील की तो याच मतदान केंद्रावर तो मतदान करेल आणि इतर कुठल्याही मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलं नाही किंवा दुसऱ्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार नाही. आणि यामध्ये अशा मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष त्याच्याकडे असलेले विविध पुरावे घेतील. याशिवाय त्या मतदान केंद्रावर जे मतदान प्रतिनिधी आहे, जे राजकीय पक्षाचे किंवा उमेदवाराचे जे मतदान प्रतिनिधी आहे, यांनी काही आक्षेप जर घेतला तर त्या आक्षेपाची सुद्धा मतदान केंद्राध्यक्ष योग्यरीत्या चौकशी करेल आणि जर तो मतदार योग्य आढळून आला तर त्याला मतदान करता येईल.
बरोबर. आता मतदारांसाठी राज्य निवडणूक आयोगाने खास मताधिकार मोबाईल ॲप विकसित केले, ते काय आहे, ते कशा पद्धतीने, त्याची माहिती तुम्ही सांगाल?
राज्य निवडणूक आयोगाने मतदारांसाठी मताधिकार हे मोबाईल ॲप विकसित केलेलं आहे आणि सध्या हे मोबाईल ॲप हे ग्लू गुगल प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे, म्हणजेच अँड्रॉइड सिस्टीमवर हे अवेलेबल आहे. हे जे मोबाईल ॲप आहे या मोबाईल ॲपमध्ये मतदारांना त्यांचं नाव किंवा मग त्यांचं जे मतदार ओळखपत्र आहे, म्हणजे त्याला आपण इपिक I D म्हणतो, मतदार ओळखपत्र क्रमांक जर टाकला किंवा त्यांचं नाव जर टाकलं तर त्यांना त्यांचं कुठल्या प्रभागामध्ये त्यांचं नाव आहे आणि याशिवाय कुठलं मतदान केंद्रामध्ये त्यांचं नाव आहे हे त्या त्यांना दिसेल आणि त्यानुसार त्यांना त्या मतदान केंद्रामध्ये मतदान करण्यासाठी त्यांना ती सोय उपलब्ध होईल.
सर, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मतदारांमध्ये मतदानाविषयीची जनजागृती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपेक्षा महानगरपालिकेचं मतदान हे कमी होतं, तर यासाठी मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी काय व्यापक असा कार्य हाती घेतलंय?
महानगरपालिकेमध्ये मतदानाचं जे टक्केवारी आहे ती टक्केवारी साधारणतः थोडी कमी असते आणि ती ग्रामीण भागामध्ये टक्केवारी ही पंच्याऐंशी टक्केपर्यंत सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये असते. मात्र महानगरपालिकेमध्ये टक्केवारी कमी असते. ही टक्केवारी वाढण्यासाठी आम्ही विविध प्रकारचे जे प्रिंट मीडिया आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे किंवा सोशल मीडिया आहे किंवा जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, काही ठिकाणी पथनाट्याच्या माध्यमाने, काही ठिकाणी चित्ररथाच्या माध्यमाने, पोस्टर्स, बॅनर्स, फ्लेक्सच्या माध्यमाने, या माध्यमाने आम्ही यासाठी मतदान जनजागृतीसाठी महापालिकांना आम्ही लिहिलं आहे. आणि महापालिकांकडे जे बजेट आहे त्या बजेटमधून त्यांना आम्ही बत्तीस वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वोटर्स अवेअरनेस ॲक्टिव्हिटीज आहेत ते करण्यासाठी त्यांना आम्ही निर्देशित केलेलं आहे. त्याप्रमाणे महापालिकांनी मोठ्या प्रमाणात मतदार जनजागृतीसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी सुरू केलेले आहे. याशिवाय आम्ही राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने अनेक क्रिएटिव्स तयार केलेले आहेत. त्यामध्ये शॉर्ट फिल्म आहे किंवा जी I F आहे किंवा स्टील इमेजेस आहेत, तर यासुद्धा आम्ही क्रिएटिव्हच्या माध्यमाने विकसित केलेले आहेत. आणि हे जे क्रिएटिव्ज आहेत हे सुद्धा आम्ही महापालिका आयुक्तांना आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. याशिवाय राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने एक मतदार जनजागृतीसाठी आम्ही एक थीम सॉन्ग पण विकसित केलेलं आहे आणि हे थीम सॉन्गसुद्धा आम्ही महापालिका आयुक्तांना आम्ही उपलब्ध करून दिलं आहे आणि त्याचासुद्धा वापर करण्यासाठी आम आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. थोडक्यात या सर्व ॲक्टिव्हिटीच्या माध्यमाने महापालिका निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढेल या दृष्टीने आम्ही सर्वतोपरी नियोजन केलेलं आहे.
बरोबर. जे ज्या गाण्याचा तुम्ही आता उल्लेख केला ते आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सगळ्या दर्शकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय.
मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
हो गावाची शहराची लोकशाही बळकट करण्या
आपलं भविष्य आपल्याच हाती आहे, जरा हो बघा,
आपलं हित हो आहे,
चला मतदान करा,
मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
आपले रस्ते आणि स्वच्छता, आरोग्य, शिक्षण सेवा पक्की,
होईल प्रगती अन विकास, जगण्याला मिळेल दिशा ही नवी.
कोण करतो ही सोय खरी,
कोण करतो ही सोय खरी, मतांची ताकद भारी, मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
आपली शक्ती ही अपार,
गाव शहराचा अभिमान,
आपला हक्क आपण ओळखू,
स्वप्नांना देऊ दिशा ही नवी,
आपल्याच हातात आहे हो,
आपल्याच हाती आहे हो बदल आयुष्याचा.
बदल आयुष्याचा. मतदान करा हो, मतदान करा, मतदान
मतदान करा हो, मतदान करा, मतदान करा हो, मतदान करा.
महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींच्या निवडणुकांमध्ये मतदान नक्की करा.
सर, आपण थोडासा निवडणुकांच्या मतदारांचा जर एक थोडी मानसिकता बघितली तर काही विशिष्ट वेळांमध्ये खूप गर्दी होते, मग ह्या रांगा टाळण्यासाठी आपण काय करणार आहोत आणि त्याचबरोबरीने ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी आपण कशा पद्धतीने सोयी उपलब्ध करणार आहोत?
मतदारांना मतदान केंद्रावर बेसिक मिनिमम फॅसिलिटी जे आहे त्याला किंवा आपण अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्या आपण प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये मतदारांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था किंवा सावलीची व्यवस्था आणि शौचालयाची व्यवस्था या सर्व व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध करण्यात आलेल्या आहे. याशिवाय विशेष करून जे दिव्यांग मतदार आहेत किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा गरोदर माता आहेत किंवा स्तनदा माता आहेत यांच्यासाठी एक वेगळी रांग करण्याचं आम्ही निर्देशन दिलेलं आहे. त्यांना प्रायोरिटीने म्हणजे त्यांना प्राधान्याने मतदान केंद्रामध्ये प्रवेश मिळेल यासाठी आम्ही सर्व महापालिका आयुक्तांना आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय रॅम्प प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध आहे आणि व्हीलचेअरची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. याशिवाय अशा प्रकारचे जे मतदार आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा स्तनदा माता आहेत किंवा गरोदर माता आहेत किंवा दिव्यांग आहेत यांना शंभर मीटरच्या आतमध्ये त्यांना आणण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि त्यांना मतदान करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण भासणार नाही याची संपूर्ण दक्षता आम्ही घेतलेली आहे.
बरोबर. सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुकांचा जेव्हा प्रचाराची सांगता होते त्या बाबतीत सुद्धा थोडेसे संभ्रम असतात, ते नक्की कधी होते किंवा त्या जाहिराती ज्या संदर्भात त्या कधी थांबवायच्या याबाबत थोडासा संभ्रम नेहमीच निर्माण झालेला असतो. या संदर्भात तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये प्रचार समाप्ती संदर्भात जी तरतूद आहे ती वेगवेगळ्या अधिनियम आणि नियमामध्ये वेगवेगळी आहे. उदाहरणार्थ जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये वेगळी आहे, नगर परिषद नगरपंचायतसाठी वेगळी आहे आणि महानगरपालिकेच्या बाबतीत वेगळी आहे. आता महानगरपालिकेच्या बाबतीत अस अशी तरतूद आहे की अठ्ठेचाळीस तास म्हणजे मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास अगोदरपासून प्रचार हा समाप्त व्हायला पाहिजे. म्हणजे आता यावेळेस महानगरपालिका निवडणुकीमध्ये पंधरा जानेवारीला संध्याकाळी साडेपाच वाजता मतदान संपणार आहे. म्हणजे पंधरा जानेवारीला संध्याकाळी साडेपाच वाजता मतदान संपणार आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस तास अगोदर म्हणजे तेरा जानेवारीला तेरा जानेवारीला संध्याकाळी साडेपाचपासून कुठल्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. आणि याशिवाय कुठल्याही प्रकारचं प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा सोशल मीडिया यामधून सुद्धा प्रचार करता येणार नाही आणि त्या प्रचारावर बंदी असेल.
बरं सर, माध्यम प्रमाणन आणि सनियंत्रण समिती जी लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकांमध्ये कार्यरत असते, तशी आत्ता इथे असणार आहे का?
हो, माध्यम प्रमाणन संनियंत्रण समिती या दोन आहेत आणि यामध्ये महापालिका आयुक्तांच्या स्तरावर एक माध्यम प्रमाणन आणि संनियंत्रण समिती आहे आणि एक राज्य स्तरावर आमचे राज्य निवडणूक आयोगाच्या स्तरावर एक राज्यस्तरीय माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती आहे. या माध्यम प्रमाणन संनियंत्रण समितीचं जी कार्यकक्षा आहे त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारचं प्रचार प्रसार करायचा असेल तर त्याचं सर्टिफिकेशन आहे, त्याचं प्रमाणन आहे या समितीमार्फत होतं. प्रिंट मीडियाच्या बाबतीत अशा प्रकारच्या प्रमाणाची जरी गरज नसेल तरी प्रिंट मीडियाला सुद्धा जे आचारसंहितेचे जे तत्व आहेत किंवा प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाने जे तत्व दिलेले आहेत त्या तत्वांचे त्यांना पालन करणं आवश्यक आहे. याशिवाय अशा प्रकारच्या ज्या समित्या आहेत त्यामध्ये पेड न्यूजच्या संदर्भात पण त्यांना मॉनिटरिंग करायचं आहे आणि पेड न्यूजच्या संदर्भात कुठल्या प्रकारची तक्रार जर आली तर अशा समित्यांना त्याची चौकशी करायची आहे. जर दहापेक्षा खाली जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात जर प्रस्ताव जर असेल तो संबंधित महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्यांच्याकडे जाईल. मात्र दहापेक्षा वर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत जर प्रस्ताव जर असेल तर तो आमच्या राज्यस्तरीय प्रमाणन आणि संनियंत्रण समितीकडे तो प्रस्ताव येईल.
सर, निवडणुका म्हटलं की आदर्श आचारसंहिता हा एक विषय महत्त्वाचा असतो. ही आदर्श आचारसंहिता उत्तम पद्धतीने राबवावी यासाठी काय अंमलबजावणी केलेली आहे तुम्ही?
महापालिका निवडणुकीच्या संदर्भात आदर्श आचारसंहिता ही पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. ही जी आचारसंहिता आहे ही आचारसंहिता ही एक तत्व आहेत. मात्र आचारसंहिता संदर्भात जी काही कार्यवाही आहे ती वेगवेगळ्या प्रकारचे जे अधिनियम आहेत, मग ते भारतीय न्याय संहिता असेल किंवा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असतील किंवा इतर काही जे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्ट आणि नियम आहेत त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली जाते. आचारसंहिता ही एकतर म्हणजे राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या संदर्भात त्यामध्ये काही तत्व आहेत. यामध्ये सत्तारूढ पक्ष आहेत किंवा मग शासनाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी यांच्या सं संदर्भात सुद्धा तरतुदी आहेत. यामध्ये जे प्रसारमाध्यम आहेत प्रसारमाध्यमांच्या संदर्भात पण तरतूद आहे आणि मतदानाच्या दिवशी कुठल्या प्रकारचे निर्बंध आहेत या संदर्भात पण या तरतुदी आहेत. आणि विशेष करून या आदर्श आचारसंहितेचं जे महत्त्व आहे किंवा जे प्रिन्सिपल आहे ते कुठल्याही प्रकारचा जातीच्या नावावर किंवा धर्माच्या नावावर किंवा भाषेच्या नावावर किंवा प्रांताच्या नावावर कुठल्याही प्रकारचा द्वेष पसरता येणार नाही किंवा अशा प्रकारच्या बाबीचा प्रचारासाठी उपयोग करता येणार नाही. उदाहरणार्थ प्रार्थना स्थळांचा वापर करता येणार नाही. आणि याशिवाय प्रचारासाठी जी तत्व पालन करायची आहे किंवा एखादी सभा किंवा मिरवणूक जर घ्यायची असेल तर त्या सभा मिरवणुकीसाठी कुठल्या कुठल्या प्रकारच्या परवानगी त्यामध्ये घ्याव्या लागतात या संदर्भात त्याच्यामध्ये तत्व आहे. याशिवाय मालमत्ता विद्रूपण या संदर्भात पण तरतुदी आहे की कुठल्या प्रकारचे खाजगी प्रॉपर्टी असेल किंवा मग शासनाची प्रॉपर्टी असेल किंवा पब्लिक प्रॉपर्टी असेल याच्या संदर्भात त्या प्रॉपर्टीवर पोस्टर किंवा बॅनर जर लावायचे असतील तर त्यासाठी प्रॉपर परवानगी त्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. आणि यामध्ये मालमत्ता विद्रूपण कायदा आहे याच्या अंमलबजावणी संदर्भात पण यामध्ये तत्व आहेत. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रचाराच्या दरम्यानमध्ये मतदारांवर कुठल्या प्रकारचा प्रभाव पडणार नाही किंवा मतदारांना मद्य म्हणा किंवा मग पैसा म्हणा किंवा वस्तू वाटप या वाटप कर जर कुठे होत असेल तर त्या संदर्भात सुद्धा यामध्ये निर्बंध करण्यात आले की कुठल्या प्रकारचं मतदारांना मद्य किंवा पैसा किंवा वस्तू वाटप करून त्यांच्यावर प्रभाव पडेल अशा प्रकारचं कुठलेही जर कुठलेही राजपक्ष राजकीय पक्ष किंवा उमेदवार जर करत असेल तर त्यांच्यावर कार्यवाही करण्याचे सुद्धा यामध्ये निर्देश दिलेले आहेत.
कृत्य. सर, निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, त्या यशस्वीपणे पार पाडतील यासाठी राज्य निवडणूक आयोग अगदी भरपूर तयारी करत आहे. पण आज राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त या नात्याने आम्हाला काय संदेश द्याल?
महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मतदार हा लोकशाहीचा एक मुख्य घटक आहे. महानगरपालिकेच्या माध्यमाने रस्ते, पाणी, विजेची व्यवस्था आणि इतर सर्व व्यवस्था या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमाने होत असते आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमाने चांगल्यात चांगला विकास होण्याच्या दृष्टीने मतदारांनी त्यांचा हक्क जो आहे तो हक्क बजावणं अत्यंत आवश्यक आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुका या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक मतदारांनी त्यांचं मत, त्यांचा लोकशाहीचा जो अधिकार त्यांना दिलेला आहे आणि लोकशाहीनी त्यांना जे कर्तव्य बजावण्यासाठी जे मॅन्डेट दिलेलं आहे त्याप्रमाणे प्रत्येक मतदारांनी या मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने त्यांनी सहभागी होऊन त्यांचं अमूल्य मत जे आहे ते अमूल्य मत यामध्ये देण्यासाठी मी सर्व मतदारांना आवाहन करतो आहे.
सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे की महानगरपालिकांच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता आलेल्या आहेत आणि त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपल्याला आता आयुक्तांनी दिलेली आहे. त्यासाठी लागणारं मनुष्यबळ, त्यासाठी लागणारा तांत्रिक विभाग जो आहे किंवा एकंदरीत संपूर्ण यासाठी लागणारी यंत्रणा राज्य निवडणूक आयोग महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत आहे. पण त्याही पलीकडे जाऊन मतदारांनी मात्र बाहेर पडून मतदान करायचं आहे आणि लोकशाही बळकट करायची आहे असं आपल्याला आयुक्तांनी सांगितलेलं आहे. त्याची आपण अंमलबजावणी नक्की करूया आणि लोकशाही बळकट करूया. सर, आज तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि आम्हाला इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. तर पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र या कार्यक्रमात नव्या विषयासह, नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.